वसंतराव चव्हाण यांच्या विजयाचा भोकर महाविकास आघाडीमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला असून कार्यकर्त्यांनी फटाके फोडून पेढे वाटून जल्लोष साजरा केला आहे. यावेळी जनतेनं निवडणूक हातात घेतल्यामुळे त्यांचा विजय झाल्याचं काँग्रेस तालुकाध्यक्ष गोविंद बाबा गौड पाटील यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
आज सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली. महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये तसेच नांदेड लोकसभाचं या ठिकाणी मतमोजणीला सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब यांना तमाम नांदेड जिल्ह्यातील जनतेनं अतिशय भरघोस मताने या ठिकाणी विजयी केलं. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या अनेक उमेदवारांना या ठिकाणी विजयी केलं आणि भारतामध्ये सुद्धा इंडिया आघाडीचे अनेक उमेदवार या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार विजयी झालेले आहेत. देशाचं चित्र या ठिकाणी कुठेतरी बदललेलं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसामध्ये जे फोडाफोडीचं राजकारण या ठिकाणी झालेलं होतं त्यांना या ठिकाणी जनतेनं या ठिकाणी धडा शिकवला. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा फोडाफोडीचं राजकारण झालं, या ठिकाणी जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतली आणि वसंतराव चव्हाण साहेबांना सर्वसामान्य जनतेने, सर्व धर्मातील जनतेने या ठिकाणी विजयी विजयी या ठिकाणी विजयी मतं देऊन या ठिकाणी त्यांना विजयी घोषित केलं. आणि अनेक महाराष्ट्रामध्ये इतर महाविकास आघाडीचे उमेदवारसुद्धा महाविकास आघाडीचे अनेक उमेदवार या ठिकाणी विजयी झालेले आहेत. बारामतीचं लक्षसुद्धा अनेक देशाचं अनेक देशाचं लक्ष ज्या बारामतीकडे लागलेलं होतं त्या ठिकाणी सुद्धा सुप्रिया सुळेनं या ठिकाणी विजय संपादन केला. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील आणि राहुल गांधीच्या काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील, महाविकास आघाडीनं एकमतानं एका एक संघानं या ठिकाणी निवडणूक लढवली आणि महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे या ठिकाणी विजय झालेला आहे. महायुतीच्या अनेक उमेदवारांना या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार भारी पडलेले आहेत आणि त्यांना या ठिकाणी पराभवाची धूळ चालण्याचं काम या ठिकाणी महाविकास आघाडीनं या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. इंडिया आघाडीचे जर आकडे जर तुम्ही बघितले तर भारतामध्ये सुद्धा इंडिया आघाडी या ठिकाणी एन डी एपेक्षा काय कमी या ठिकाणी राहिलेली नाही. बरोबरीनं या ठिकाणी इंडिया आघाडी महा एन डी एच्या आघाडीबरोबर या ठिकाणी जात आहे. भारतीय जनता पार्टीला भारतामध्ये या ठिकाणी चारशे पाचचा जे नारा दिला होता आज ते बहुमतापर्यंत सुद्धा या ठिकाणी स्वतः भारतीय जनता पार्टी या ठिकाणी जात नाही. अनेक इतर घटक पक्षाला त्यांनी आताच या ठिकाणी फोन लावणं त्यांचं चालू आहे. म्हणून एकंदरीत भारतीय भारतातल्या जनतेनं या ठिकाणी लोकशाहीला एक अभिप्रेत धरून या ठिकाणी फोडाफोडीच्या राजकारणाला या ठिकाणी कंटाळून या ठिकाणी एकाधिकारशाहीला कुठेतरी एक ठिकाणी चपराक मारण्याचं काम या ठिकाणी जनतेनं केलेलं आहे. म्हणून तमाम या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील नांदेड लोकसभा मतदारसंघाच्या सर्व उमेदवारांचं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाविकास आघाडीतर्फे सर्वांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि वसंतरावजी चव्हाण साहेबांना पुढील भावी वाटचालीसाठी या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खेडेपाडे आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. ते आमची इच्छा आज हे झालेली आहे. वसंतराव साहेबांचा विजय झालेला आहे. नमस्कार.